बसस्थानक काँक्रिटीकरणावर शिवसेनेचे लक्ष, मनोज मोरेंसह पदाधिकाऱ्यांनी केली पाहणी. शहरातील मध्यवर्ती बस स्थानकाच्या काँक्रिटीकरणाचे काम अंतिम टप्प्यात असून शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आज प्रत्यक्ष पाहणी करून कामाचा आढावा घेतला. अनेक वर्षे दुरावस्थेत असलेल्या या बस स्थानकाच्या नूतनीकरणासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या प्रयत्नातून चार कोटींची निधी मंजूर करण्यात आला होता. त्यातून सदर काम सुरू आहे. प्रवासी व नागरिकांना बस स्थानकाच्या दुरावस्थेमुळे मोठ्या अडचणी सामना करावा लागत होता. तर पावसाळ्यात चिखल, उन्हाळ्यात धूळ आणि अपूर्ण सुविधा यामुळे प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे हे काम वेळेत आणि उत्तम दर्जाचे व्हावे यासाठी शिवसेनेच्या वतीने वरिष्ठ नेत्यांनी विशेष लक्ष दिले आहे. गेल्या महिन्यात शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, आमदार मंजुळाताई गावित यांच्या हस्ते काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ झाला. आज शिवसेना धुळे जिल्ह्याच्या वतीने एम I D सीचे अभियंता पावरा, एस टी विभागाचे अधिकारी मनोज पवार तसेच एस टी कर्मचारी सेनेचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत बस स्थानकाची पाहणी करण्यात आली. कामाच्या गुणवत्तेबाबत समाधान व्यक्त करत अत्यावश्यक कामां कामांबाबत सूचना देखील देण्यात आल्या. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज मोरे, उपमहानगर प्रमुख संजय वाल्हे, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष मनोज कोडेकर, शहराध्यक्ष कल्पेश चव्हाण, उपमहानगर प्रमुख पवन शिंदे तसेच राजेंद्र चौधरी, आकाश बैसाने, अरविंद सुडके, आदेश मराठे, योगेश मराठे, किरण आगलावे, भूषण पाटील, चेतन भारती यासह अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर कामावर शिवसेनेचे बारकाईने लक्ष असून कामाबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही, उत्तम दर्जाचे काम व्हावे असे यावेळेस मनोज मोरे यांनी सांगितले. तर बस स्थानकाचे नूतनीकरण पूर्ण झाल्यानंतर प्रवाशांना उत्तम सुविधा उपलब्ध होतील आणि धुळे जिल्ह्यासाठी हे महत्त्वाचे पाऊल ठरेल असा विश्वास देखील या ठिकाणी व्यक्त करण्यात आला.
आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून हे नवीन बसस्थानक व्हावं याच्यासाठी पाठपुरावा करतोय. त्याचे कागदपत्र देखील आम्ही तुम्हाला पुरवलेले आहे. वीस कोटी रुपयाची मागणी आमच्या नवीन बस स्थानकासाठी होती आणि तेथून आता जवळपास ते फायनल स्टेजला आहे. हे कॉन्क्रिटीकरण झालं की याच्या आजूबाजूला बस स्थानकाच्या इमारती येतील. अशा पद्धतीने नवीन या धुळे शहरा जिल्ह्यातलं हे जे प्रमुख बस स्थानक धुळे शहरातलं राहील ते बघण्यासाठी बाहेरगावचे लोक येतील. इतकं चांगलं आणि दर्जेदार बस स्थानक शिवसेनेच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आणि प्रयत्नाने या धुळे शहरामध्ये आपण साकार करू. काम होतंय, कुठल्याही प्रकारचं कामामध्ये चुकीच्या पद्धतीचं काही होत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. त्याच्यामुळे शिवसैनिक आम्ही देखील आणि आमचे सर्व शिवसैनिक या कामावर कायम नजर ठेवून आहेत. त्याच्यामुळे लवकरच एक चांगलं दर्जेदार बस स्थानकामधले काँक्रिटीकरणाचं काम येत्या महिन्याभरामध्ये पूर्णत्वाकडे जाईल असं तुम्हाला सांगतो. महिनाभर याच्यासाठी सांगावं लागतं, काँक्रिटीकरण जरी झालं तरी त्याला चांगल्या पद्धतीने क्युरिंग झालं पाहिजे, म्हणून ते क्युरिंग करण्यासाठी साधारण वीस एकवीस दिवसाचा जो कालावधी लागतो तोपर्यंत इथं कुठल्या प्रकारचं वाहन, मोटरसायकल असेल, फोर व्हीलर असेल, बस असेल, ती येऊ द्यावी लागणार नाही. भरपूर पाणी मारून त्याला पक्क करून घेऊ, म्हणजे अनेक वर्ष आपल्याला या काँक्रिटीकरणाचा धुळेकर जनतेसाठी, धुळे जिल्ह्यातील जनतेसाठी लाभ होईल. त्याच्यामुळे हे काम अतिशय चांगले दर्जेदार चाललेलं आहे. आम्ही वरिष्ठांच्या आदेशानुसार या कामावर लक्ष ठेवून आहेत आणि चांगलं दर्जेदार काम होईल हा शिवसेनेच्या वतीने तुम्हाला शब्द देतो.
हा भाऊ.